दरम्यान आपण जाणून घेऊयात की मराठवाड्यातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस झालेला आहे, काय आकडेवारी होती, कसं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीचा फटका हा तीस जिल्ह्यामध्ये बसलेला आहे आणि शेती आणि पशुधनाचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. खरं तर अनेक दिवसांपासून सातत्यानं हा पाऊस बरसतोय. पस्तीस लाख एकरवरची शेती जे क्षेत्र आहे ते बाधित झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. हा आकडा वाढू शकतो, ज्यामध्ये कापूस, soybean, तूर आणि मूग पिकाला याचा मोठा फटका देखील बसलेला आहे. याशिवाय उडीद, ज्वारी, बाजरी, हळद पिकाला देखील याचा जबरी फटका बसलेला आहे. अक्षरशः काढणीला हे सगळं पीक आलेलं होतं आणि ओल्या दुष्काळाबाबत उद्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती देखील सध्या मिळते आहे. त्यामुळे उद्या कॅबिनेटच्या बैठकीत काय नेमका निर्णय होतो पाहणं महत्त्वाचं असेल आणि बाधित शेतकऱ्यांना ndrf आणि sdrf देखील सध्या मदत मिळते अशी देखील माहिती देण्यात आली आहे. याशिवाय जिरायत पिकांसाठी हेक्टरी तेरा ते तेरा हजार पाचशे रुपये इतकी मदत ही दिली जाणार आहे असं देखील सध्या समजतं आहे. तर बागायती पिकांसाठी हेक्टरी अठरा हजार रुपये इतकी मदत दिली जाणार आहे. दरम्यान बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयांची तरतूद ही करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यानंतर आता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देण्याचं आश्वासन हे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता उद्या कॅबिनेटची बैठक पार पडते. या मदतीसाठी दोन हेक्टरची मर्यादा आहे. आता ही मर्यादा ओलांडली जाते का, काय नेमकं केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ही रक्कम तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झालेल्या पिकांसाठी असणार आहे. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्री dattatray bharne यांची प्रतिक्रिया आलेली आहे. दिवाळीपूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई आहे ती दिली जाईल असं आश्वासन आता कृषी मंत्री dattatray bharne यांनी दिलेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भातला निर्णय मात्र मुख्यमंत्री घेतील असं देखील प्रतिक्रिया देताना दत्ता भरणे यांनी सांगितलं आहे.
माझ्या शेतकरी बांधवांना मी एवढंच सांगू शकतो की या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या सर्व परिस्थितीवर लक्ष आहे. आणि शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, त्यामुळे या संकटाला सगळ्यांनी सामोरं आपल्या सगळ्यांना घ्यावं जावंच लागेल. आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान हे झालेले त्या सर्वांचे पंचनामे करण्याचं काम प्रगतीपथावर चालू आहे.